श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आमच्या घरी आला एक नवीन पाहुणा. ई, आमच्या घरी आला एक नवीन पाहुणा. ले लब्बाड्यान ले मस्ती करू. शेपूट बघा, शेपूट शेपूट शेपूट. ए ऑगी, ए ऑगी, आम्ही त्याचं नाव ऑगी ठेवलंय कारण तो आहे ऑगी सारखा. तुम्ही बोलत होते ना गोलू कुठे गेला, गोलू कुठे गेला. बघा गोलू, गोलूच आहे ना हा. कोण आहे? ए सांगा मला कमेंट्स मध्ये, हा गोलू आहे ना का आमचं चिमूचं पिल्लू आहे? कोण आहे हा नवीन पाहुणा? हा ना लय मस्ती करतो हा बघा आता. आणि ना मेन म्हणजे त्याच्या पोटाला हात त्याला खूप चिडतो चिडतो तो. त्याला लय राग येतो, तो मारतो मला. त्याला पोटाला नाही आवडत हात, शेपूट पोट अजिबात नाही. नाही राग राग, शेपूट बघ शेपूट. पकडतो पण प्रेमाने पकडतो. आले आले म्हणजे बबली आहे, बबली, चौथी चौथी बबली, चौथी चौथी. सांगा बरं लवकर, हा कोण आहे नवीन पाहुणा? चिमूचं बाळ आहे का हा आमचा गोलू आहे? नक्की सांगा. जो कोणी खरं सांगेल तरच मी दुसरा व्हिडिओ बनवेल याच्यावरती. लवकर सांगा. अगडे गडे गडे लय मस्ती करतो, लय मस्ती, लय लय मस्ती करतो, लय लय. अगं बाई अगं बाई, शोड शोड शोड. आमची नवीन पाहुणे, नवीन आहे, नवीन आहे. मती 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 खूप मस्ती करतो, ले ले. आता सगळे बोलत असेल की हा इकडे आहे तर चिमू कुठे आहे? अजिबात आवडत नाही, अजिबात नाही आवडत. चला आपण चिमूला बघूया. ही आहे चिमू, गरी गरी पान. इकडे बघ चिमू, हे घे हे घे हे घे, धर धर, हे घे हे घे हे घे. अले उफ तेरी नजर. चिमू आमची ले गोरी गोरी पान आहे. चिमू इकडे बघ, दर्शन दे दर्शन. आमची चिमू लय भारी आहे, डोळे बिळे लय सुंदर. बघा डोळे किती छान आहे, एकदम गोरी गोरी शुभ्र, जरा एक डाग नसतो अंगावरती, स्वच्छ एकदम छान. आणि हे गळ्यात घातले तिला, लूज आहे.
चिमू, कोण तुझं बाळ आहे का गोलू आहे तो? कोण आहे सांग सांग. चिमू, जास्त त्रास नाही देत आम्ही. सो चला पटकन कमेंट करून सांगा हे नवीन पाहुणा कोण आहे. बाय बाय कर, बाय बाय. मस्ती मस्ती मस्ती.